शिवरात्रि व्रत कथा. श्री गणेशाय नमो नमः. हे शंकरा, उदारा, कर्पूरगौरा, हिमकन्येच्या मनोरूपी सरोवरातील राजहंसा, तुझे गुण वर्णन करावेत तेवढे थोडे आहेत, अगम्य आहेत. तरीही सगळेजण तुझे गुणगान करीत असतात. तुझ्या आदी, मध्य व अंत यांचा थाग कधी कुणाला लागत नाही. तू सर्वांचा कारण करता आहेस. तू कोठे केव्हा प्रकट होशील भक्तांसाठी याची कल्पना नाही. ब्रह्मादिकांना सुद्धा तू कळत नाही. हा शंकर सर्व जगाचे विश्राम स्थान आहे. त्याचे नुसते नामस्मरण केले, शिव शिव म्हटले तरी सर्व पापांचे नाश होते, शालन होते आणि मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. पण तो शुद्ध मनाच्या भक्ताजवळ हमेशा राहतो. सूत शौनकादिकांना यासंबंधी एक कथा सांगतात. तीच कथा मी तुम्हाला सांगते. विमर्शन रूपाची कथा. पूर्वी किरात देशात विमर्शन नावाचा एक राजा होता. तो पराक्रमी होता, शूर होता आणि त्यांनी शत्रूंचा पूर्णपणे नाश केला होता. पण तो हिंसक वृत्तीचा होता. तो नेहमी शिकारीला जात असे. तो मांसाहारी असून मद्यही पित असे. त्याने चारी वर्णांच्या स्त्रियांशी लग्न केले होते. तो कठोर होता, गैरप्रवृत्तीचा होता. पण त्याच्यात एक चांगला गुण होता की तो शिवभक्त होता. रोज शिवाची पूजा अर्चना करत असे. नेहमी शिवशिव करत असे. ओम नमः शिवाय मंत्राचा सदैव जप करत असे. तो नेहमी यथासांग यथाविधी शिवपूजा करीत असे. प्रदोष कालामध्ये शिवाचे नामस्मरण करीत असे. त्याची एक पत्नी होती, कुमुदंती असे तिचे नाव होते. ही गुणवती, चतुर होती. तिने असेच एकदा आपल्या पतीला विचारले, नाथ, एक विचारू का? तुम्ही शिवरात्रीचे व्रत करता, उपवास करता, नित्य करता, स्वतः गीत रचून करता, शिवलीला मोठ्या आनंदाने वर्णन करून सर्वांना सांगतात, पण तुमच्या हातून असे कितीतरी दोष घडतात, याचे काय कारण आहे? तेव्हा विमर्शन राजा त्याला म्हणाला, आपल्या पूर्वजन्माची कथा मी आता तुला सांगतो. राजा म्हणाला, पंपा नगरीत गेलो. जन्म माझा कुत्र्याचा होता. योगायोगाने मी शिवरात्रीच्या दिवशी माघवद्य चतुर्थीला शंकराच्या मंदिरासमोर शिवपूजा बघत बघत उभा होतो. तेवढ्यात राजाच्या सेवकाने मला येऊन काठीने मारले. तेव्हा मी पळालो. पळताना शंकराच्या मंदिराला प्रदक्षिणा घडली. पुन्हा थोड्या वेळाने काहीतरी खायला मिळेल या आशाने मी तेथे आलो. सेवकाने मला पुन्हा हटकवले. तेव्हा मी पुन्हा एक फेरी मारली आणि पुन्हा मी मंदिरासमोर येऊन उभा राहिलो. सेवकाने रागाच्या भरात मला बाण मारला, पण मला उठताच येईना. पिंडीकडे बघता बघता माझे प्राण गेले. राणी, त्या दिवशी माझ्याकडून शिवरात्रीचे उपवास घडून गेले. शिवदर्शन झाले, प्रदक्षिणा प्राणार्पण घडली. त्या पुण्याईने मला राजाचा जन्म मिळाला, राजवैभव प्राप्त झाले, सर्व सुखे प्राप्त झाली. पण श्वानाचे काही मागच्या जन्माचे पूर्वजन्मीचे वाईट गुण माझ्या शरीरात अजूनसुद्धा गेले नाही. म्हणून माझ्याकडून अशी कृत्य कामे आणि दोष घडत असतात. राणी कुमुदंती म्हणाली, तुम्हाला तुमच्या पूर्वजन्माची सर्व काही माहीत आहे, ज्ञान आहे, तर मग मी कोण होती तुम्हाला माहीत आहे का? पूर्वजन्मी तुम्ही राजा, तुम्ही सांगू शकणार का? तेव्हा राजा म्हणाला, पूर्वजन्मी तू कपुती होतीस, तोंडात मांसाचा कबूतर होतीस, तोंडात मांसाचा तुकडा घेऊन उडत होती. ते बघून एक ससाना तुझ्या मागे पाठलाग करत होता. तू शिवमंदिराला 3 वेळा गिरट्या घातल्यास, 3 प्रदक्षिणा घातल्यात, पण त्या ससाण्याने तुझा पाठलाग काही सोडला नाही. त्याने तुला मारून टाकले. तेव्हा तू मंदिराच्या शिखरावरच पिंडीसमोर अंगणात पडली आणि पिंडीसमोरच तुझे प्राण गेले. त्या पुण्याईने आज तुला राजवैभव राणीचा जन्म मिळाला आहे. राणीला कुतूहल वाटले. ती म्हणाली, नाथ, तुम्ही तर सर्वज्ञानी आहात, मग तुम्हाला भविष्याबद्दल माहीत असलेच पाहिजे. आपण पुढच्या जन्मी कोण आहोत असं सांगू शकणार का? कोणते आपल्याला जन्म मिळेल पुढच्या जन्मी? राजा म्हणाला, हे रूपसुंदरी प्रिये, तू विचारतेस म्हणून मी तुला सांगतो आपल्याला पुढील जन्म कोणता मिळणार आहे. तर पुढील जन्मी आपण सिंधू देशाचा राजा होईल. तू जया नावाची राजकन्या होशील आणि माझीच पत्नी होशील. त्या पुढील जन्मात मी सौराष्ट्र देशाचा राजा होईल. तू कलंग देशाची राजाची कन्या होशील आणि तेव्हा तू जन्म घेशील आणि मलाच वरमाल घालशील. चौथ्या जन्मात मी गांधार देशाचा राजा होईल. मगध देशाची राजकन्या तू होशील आणि त्या जन्मात सुद्धा तुझा आणि माझा विवाह होईल आणि तू माझी पत्नी होशील. नंतर पाचव्या जन्मात अवंती नगराचा राजा होईल. तू दार्श देशाची राजकन्या होऊन जन्म घेशील आणि माझीच पत्नी होशील. कुमुदंती राणी हे सगळं आश्चर्याने ऐकत होती. राजा प्रेमाने पुढे सांगू लागला, मी सहाव्या जन्मात अनंत देशाचा राजा होईन. तू ययाती देशाची गुणवती वंशजा होशील. तुझा व माझा या जन्मात सुद्धा त्या जन्मात सुद्धा विवाह होईल. सातव्या जन्मात मी पांड्य राजा होईन. तू पद्य देशाची राजकन्या होशील. पण त्या जन्मात पण आपण पती पत्नीच होऊ. तुझे नाव वसुमती असेल. मी मोठा पराक्रम असेल आणि शंकराची माझ्यावर कृपादृष्टी असेल. मी शत्रूचा नाश करीन आणि मी धर्मनिष्ठवान होईन. शिवमहिमा वाढवीन. शंकराचे नेहमी भजन पूजन करीन. त्या जन्मात मी पुत्राला राज्य देऊन रानात तप करण्यासाठी निघून जाईन. तेथे मी अगस्ती ऋषींना शरण जाऊन शैपतीची दीक्षा घेईन. त्या जन्मात आपण दोघे शिवलोकात जाऊन रममाण होऊ. सूत शौनकादिकांना म्हणाले, अशा प्रकारे विमर्शन राजा इतके जन्म घेऊन शिवभक्ती रसात रमून आपल्या पत्नीसह कैलासास गेला. शिवभक्तीचा महिमा इतका प्रचंड आहे की त्याचे वर्णन खुद ब्रह्मदेवाला सुद्धा करता येत नाही आणि हिरण्यगर्भासही शक्य नाही. शिवगुणाचे कीर्तन ऐकून जो भावना विवश होत नाही, त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत नाही, अशा भक्तांचे जीवन व्यर्थ आहे. त्याचे विद्या, कर्म, धर्म सर्व काही व्यर्थ आहे. जन्माला येऊन शिवभक्तीचा महिमा जर पटला नाही, त्याची गोडी लागली नाही, मनुष्य जन्म वाया गेले असे समजावे. याविषयी एक कथा आहे, तर ती तुम्हाला सांगते. उज्जैनी नगरीमध्ये चंद्रसेन नावाचा एक राजा होता. तो राज्य करीत होता. तो न्यायी होता, राजा होता. नित्यनेमाने महाकालेश्वराची पूजा अर्चना, ज्योतिर्लिंगांची सेवा करत होता. त्याचे नाव मणिभद्र नावाचा त्याचा एक मणिभद्र नावाचा एक परम मित्र होता. असे मित्र मिळणे खरोखर भाग्यातच असावे लागते. चतुर व चरित्र संपन्न असे मित्र असावे. सर्वज्ञानी दयाळू असा गुरु असावा. भाविक व उदार असे शिष्यगण असावे. रूप सुंदर पतिव्रता पत्नी असावी. भक्ती मार्ग भाग्यवान पुत्र असावा. व्यपुन आणि सुरस असा वक्ता असावा. दिव्य हिरा, परी, सुडाळ मोती हे जसे उत्तम असे ज्ञानी पिता असावे आणि तोच गुरु असणे तो त्रिभुवनात अपूर्व भाग्य होय. चंद्रसेनही मोठा भाग्यवान होता. त्याचा मित्र मणिभद्रही तेवढाच हुशार आणि ज्ञानी होता.
दोघांचे एकमेकांवर प्रेम होते. संकटकाळी मोठ्या मायेने ते एकमेकांना आधार देत मदत करीत असत. एक दिवस त्याने चंद्रसेनाला एक मणी आणून दिला. तो मणी सूर्यासारखा चमकत असे आणि विशेष म्हणजे त्याचा कोणत्याही धातूला स्पर्श झाला की त्याचे सोन्यात रूपांतर होत असे आणि रोगी त्या मणीला बघताक्षणी त्याचे रोग नाहीसे होत असे. त्या देशात कोणी चोर तस्कर नव्हते, कोणीही अवर्षण, दुर्भिक्ष आणि दारिद्र्य नव्हते त्याच्या राज्यामध्ये. जेव्हा राजा मणी गळ्यात घातल्याबरोबर एखाद्या इंद्रासारखा उठून दिसत होते. जेव्हा त्या लढण्यासाठी रणांगणात उतरत असे तेव्हा त्याचा विजय होत असे. शत्रूही त्याचे मित्र होत असे. आयुष्य, आरोग्य, धनधान्य त्या मण्यामुळे मिळत असे. त्यामुळे राजाचे ऐश्वर्य वाढले होते. तो शंकराचा भक्त असल्यामुळे जेवढा विवेकी आणि चतुर होता तेवढाच विरक्त, शांत, तपस्वी, ज्ञानी होता. जेव्हा इतर राजांना कळले की त्याच्या मनात तेव्हा त्यांच्या मनात इच्छा निर्माण झाली. त्यांनीही तो मणी हवा हवासा वाटू लागला. त्यामुळे ते चंद्रसेन राजाच्या स्पर्धा करू लागले, तर कोणी तर राजाला धमकी देऊ लागले. राजा कसल्याही घाबरता कोणालाही न घाबरता शेवटी सर्व राजे एकत्रच झाले. आले व सैन्य गोळा करून त्यांनी उज्जैनी नगरीला वेढा घातला. आधी त्यांनी दूत पाठवले, मणी द्या नाही तर युद्धाला तयार व्हा असे सांगितले. तेव्हा राजा मनात आला, एखादी मूल्यवान वस्तू जवळ बाळगणे म्हणजे संकटांना आमंत्रण देणे होय. अतिसौंदर्य, अतिश्रीमंती, अतिविद्वत्ता, अतिप्रीती, अतिभोग, अति अलंकार, अतिसद्गुणी आणि अशा एक ना एक गोष्टी आहेत ज्या जास्त झाल्या की त्यातून विघ्न उत्पन्न होतात. राजाच्या मनात आले, मी जर मणी देऊन टाकला तर माझ्यातला क्षत्रिय धर्माला कलंक लागेल. मन तर युद्ध करायला तयार होईना. म्हणून त्याने आता महाकालेश्वराला शरण जावे हा एकच मार्ग आहे. तोच दीनांचा रक्षक, जगाचा उद्धार करणारा करुणा सागर आहे, भक्तांचा रक्षण करणारा कैवारी आहे. हिमालय कन्या उमा आईचा पती असून त्रिपुरांतक आहे. तोच हे संकट निवारण करेल असा विचार करून राजाने सर्व चिंता सोडून महाकालेश्वराच्या मंदिरात जाऊन त्याच्या पूजेस सुरुवात केली. बाहेर प्रधानांनी सैन्य जमवून शत्रूशी युद्ध सुरू केले. तोफांचा बडीमार नगर तटावरून शत्रुसेनेवर होऊ लागला. चंद्रसेन मात्र आपल्या पूजेत मग्न होता. बाहेर युद्ध चालू होते. देवाद्वारी रणवाद्ये वाजित होते. राजा मात्र मनापासून शिवपूजनात दंग होता. काही नागरिक राजाचे पूजाकर्म पाहायला जमले. त्याच्या भाविकतेची आणि शौर्याची ते चर्चा करू लागले. त्याचा एक 6 वर्षाचा मुलगा गुराखी मुलगा आला होता. त्याने सगळी पूजा अगदी मन लावून पाहिली आणि मनात त्या सर्व राजा जशी पूजा करत आहे तसे मन लावून पाहिले आणि मनात पूजा घेऊन आईबरोबर घरी परतला. त्या मुलाच्या घराशेजारी एक मोकळे पडीक अशी झोपडी होती. तेथे गेला, पिंडीसारखा पाषाण घेऊन आला, त्याची स्थापना केली. आपल्या मनाप्रमाणे जमेल तसे त्याने शिवपूजनास सुरुवात केली. त्याच्याजवळ पाषाणाशिवाय दुसरे काही नव्हते. सर्व विधीसाठी दगड वाहिले होते. धूप, दीप, नैवेद्य सर्व त्यांनी दगडच वाहिले. त्याच्याजवळ न फूल होते, न तांदूळ होते, न पाणी होते. पण त्याने एक दगड गोटा ठेवला आणि त्या दगड गोटावर शिवलिंग समजून सर्व धूप नैवेद्य दगड वाहू लागला. मग त्याला मंत्र वगैरे काही माहीत नव्हते. ओले गवत आणले, बिनवासाची फुले आणली, काटेरी फुले आणली, पुष्पांजली म्हणून ओझळीत माती घेऊन आला आणि शंकराला वाहिले आणि शंकराचे ध्यान करीत बसला. आणि आता डोळे मिटून ध्यान बसला. डोळ्यासमोर महाकालेश्वराची पिंडी त्याने आठवली आणि त्याचे ध्यान करू लागला. घरात स्वयंपाक झाल्यावर आई त्याला हाका मारू लागले.
पण तो इतका मग्न होता शिवाच्या पूजेमध्ये की त्याला काहीच हाका ऐकू येत नव्हत्या. आई घराबाहेर आली आणि बघितलं तर काय, आपला मुलगा ओसाड जागी दगड मांडून बसला आहे. तो आवाज देऊन सुद्धा मुलास जागे करू लागली, पण तो जागच्या जागी हलला सुद्धा नाही. हे बघून तिला खूप राग आला. तिने त्याच्या पुढ्यातील दगडाची मांडणी उधळून लावली. हात धरून त्याला आई ओढीत आहे नेऊ लागली. त्याने डोळे उघडले तर पाहते काय, शिवपूजा उधळून टाकली होती. ते बघून त्याचा शोक अनावर आवरेना, खूप रडू लागला. त्याला खूप वाईट वाटले. तो आक्रोश करीत बेशुद्ध पडून गेला. थोड्या वेळाने तो शुद्धीवर आला आणि बडबडू लागला, माझी पूजा उधळली, आता मी प्राणत्याग करणार आहे. त्याची ही बडबड आईला व्यर्थ वाटली. ती घरात गेली आणि आपले जेवण उरकले, गवतावर झोपून गेली. इकडे मुलाचे डोळे बंद करून शंकराचा धावा सुरूच होता. त्या बालकाची शंकराला दया आली. शंकर त्याच्यावर प्रसन्न झाला आणि चमत्कार काय घडला! जेथे गवताची झोपडी होती तेथे रत्नखचित शिवमंदिर दिसू लागले. त्याचे खांब हिऱ्या मोतींचे झाले आणि रत्नांचा कळस सोन्याचा झळकू लागला. शिवलिंग तर चंद्रापेक्षाही तेजस्वी दिसू लागले. त्या मुलाने डोळे उघडून पाहिले तर पाहताच राहिला आणि आनंदाने नाचू लागला. त्याने शुद्ध मनाने पूजाविधी आटपून पुष्पांजली वाहिली. शिवस्मरण करू लागला. तो नाचू लागला. त्याची भक्ती पाहून शंकर प्रसन्न झाला. मुलाला म्हणाला, वत्सा, मी तुझ्यावर प्रसन्न झाला आहे, वर माग. तेव्हा मुलगा म्हणाला, देवा, माझ्या आईने तुझी पूजा उद्ध्वस्त केली, तिला क्षमा कर आणि दर्शन दे. तथास्तु म्हणून शंकर म्हणाला. तेव्हा तो मुलगा आईला बोलवायला झोपडीत गेला तर झोपडीचे रत्नखचित राजवाड्यात रूपांतर झाले होते. आई दिव्य मंचकावर झोपली होती. तिचेही रूप पालटले होते. आता सुंदर दिसत होती. तिने अंगावर अलंकार धारण केले होते. आई उठ ना, आई उठ ना, शंकर प्रसन्न झाले आहेत, तुला दर्शन देण्यासाठी थांबले आहेत, चल लवकर. बाहेर केवढे भव्य मंदिर आहे, सुंदर देऊळ देवाने निर्माण केले आहे, बघ तरी. आई उठून मुलाबरोबर बाहेर आली. मंदिर पाहून ती चकित झाली. मुलाच्या भक्तीने आईलाही शंकराचे दर्शन झाले. तिने मुलाला प्रेमाने जवळ घेतले. मगाशी आपण त्याची पूजा भंग केली, त्याचे वाईट वाटू लागले. तिने लगेच महाकालेश्वराच्या मंदिरात जाऊन राजाला थोडक्यात घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. राजा लगेच तिकडे जाण्यासाठी निघाला. त्याच्या पाठोपाठ प्रजाही निघाली. ते रत्नखचित मंदिर पाहून राजा हरकून गेला. त्याने मुलाचे पाय धरले. वाऱ्यासारखी सगळीकडे वार्ता पसरली. मुलाकडे आईचे दारिद्र्य दूर झाले. मुलामुळे आईचे दारिद्र्य दूर झाले. जो तो मुलाचे कौतुक करू लागला. नगराबाहेर सुद्धा शत्रुसेनेत ही बातमी पसरली. आपले वैर बाजूस ठेवून शत्रू राजाने दूर पाठवले, निरोप पाठवला, राजा, तुझ्या व तुझ्या प्रजनांची शिवभक्ती अद्भुत आहे. आम्ही उगाच तुझी दुष्ट बुद्धी धरली, आता आमचे मन पालटले आहे, असे शत्रूने राजांना सांगितले. आम्ही त्या भक्तश्रेष्ठ मुलाचे दर्शन करण्यासाठी उत्सुक आहात. प्रेमाने तुम्हाला भेटण्यासाठी येत आहोत. चंद्रसेन राजाला हा निरोप कळताच की आपल्यावर शत्रू प्रसन्न झाले आणि त्या मुलाला बघण्यासाठी आपल्यासाठी विनंती मागत आहे. मग त्याने प्रधानांना युद्ध थांबवायला सांगितले आणि सर्व राजांना पाचारण केले की तुम्ही येऊ शकता. त्यांना मिरवणुकीने नगरात घेऊन आले. अवंती म्हणजेच उज्जैनी नगराचा सुंदर रचना पाहून राजे ऐश्वर्य करू लागले. शिवमंदिरापुढे येऊन तो सर्व राजांनी मंदिराला प्रणाम केला. मुलांसह मुलांसह वंदन केले. ते राजे म्हणू लागले, शंकर प्रसन्न झाला, काही घडू शकेल. झोपडीचा राजवाडा होऊन जाईल. शत्रूचे मन पालटून मित्र होतील. सिद्धी घरी येईल. महालक्ष्मी आपल्या घरी येईल आणि सिद्धी घरी दासी होऊन राहतील. न मागता कामना लवकर पूर्ण होतील. अंगणातील वृक्ष कल्पतरू होतील. मुका पंडित होईल. पांगळा वाऱ्यासारखा दिशेने पडू लागेल. मूढ मनुष्य चतुर्वक्ता होईल. रंक भिकारी मोठा भाग्यवान होईल. चिंतामणी रत्न सहज येईल. कीर्ती त्रिभुवनात पसरेल. राजाही पाया पडू लागला. सहज खाणावे तेथे खनिज सापडेल. वेदांचा अभ्यास करतात वेदार्थ मनात प्रकटेल. हाती सर्व कौशल्य येतील. उमारमणाची कृपा जर ज्याच्यावर झाली, अशक्य ते शक्य होते आणि सर्व काही मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. राजा त्या गवळ्याच्या मुलाला म्हणाला, तू धन्य आहेस. नंदी ज्याचा वाहन आहे तो शंकर तुझ्यावर प्रसन्न झाला आहे. त्या दिवशी त्या शिवालयात फार मोठी गर्दी झाली, यात्रा लोटली. त्यावेळेस तेथे हनुमान प्रकटला. वायुसूत हनुमान तेथे आला. रामचरणीचा भ्रमर, अंजनी कुमार, सीतेच्या मनाला आनंद देणारा, लंका दहन करणारा, मदन विजयी, द्रोणाचल उपटून नेणारा, लक्ष्मणाचे प्राण वाचवणारा, अर्जुनाच्या रथावर बसून त्याचे रक्षण करणारा मारुती रुद्राचा अवतार तेथे प्रकट झाला. आणि प्रकट होता सर्व लोक व राजे त्याला वंदन करू लागले. हनुमंताने त्या बालकाला जवळ घेतले आणि त्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला. जो कोणी घरात सकाळ संध्याकाळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करेल त्याचे सर्व पापे नाहीसे होऊन त्याला कैलास लोकामध्ये जागा मिळेल. शिवाच्या त्याच्यावर आशीर्वाद राहील. त्याने न्यास, मुद्रिका, ध्यान इत्यादी सर्व शिकवले. प्रदोष, सोमवार, शिवरात्री, एकादशी या दिवशी कोणीही व्रतकथा वाचेल त्याच्या मनातल्या सर्व काही इच्छा कामना पूर्ण होतील. शिवरात्रीची ही व्रतकथा आहे. तर हे व्रत सोमवारच्या दिवशी, प्रदोषच्या दिवशी, शिवरात्रीच्या दिवशी जर आपण श्रवण पठण केले तरी पण आपल्यावर शिवाची कृपा राहील. मग नंतर मुलाच्या मस्तकावर हात ठेवला शिवाने आणि त्यावेळी हनुमंताच्या प्रसादाने मुलाला 14 विद्या अवगत झाल्या, 64 कला अवगत झाल्या. त्याचे नाव श्रीकर असे ठेवण्यात आले. राजा जय जयकार करू लागला. देवांनी गगनातून पुष्पवर्षाव केला. हनुमंताने मुलाला चांगले आशीर्वाद दिले. श्रीकरा, तुला सर्व आनंदाची सुखाची प्राप्ती होईल. तुझ्याजवळ धनधान्याची वृद्धी राहील. तुझ्या कुळात तुझी 8वी पिढी जेव्हा जन्म घेईल, नंद नावाचा गोप जन्माला येईल. गोकुळात त्याला पुत्र म्हणून विष्णू भगवान श्रीकृष्ण रूपाने मोठा अवतरलेला करेल. तो कंस, शिशुपाल यांचा वध करेल. पांडवांच्याकडून कौरवांचा नाश घडवून आणि श्रीधराचे विष्णू अवतार युगायुगात वारंवार प्रकट होतील. तर तू धन्य आहेस. असे सांगून त्या मुलाला उपदेश करून हनुमान अंतर्धन पावला आणि सर्व राजे चकित होऊन पाहताच राहिले. आणि नंतर त्याने श्रीकराच्या नावाने राजांनी प्रचंड जय जयकार केला. चंद्रसेनाने सर्व राजांना त्यानंतर वस्त्रे भूषणे दिली. त्यांनी राजाच्या प्रेमाने निरोप घेतला. चंद्रसेन, श्रीकर या दोघांनी नंतर नित्यनेमाने सोमवार प्रदोष व्रताचे आचरण केले, शिवरात्रीचे आचरण केले आणि शिवरात्रीची ही व्रतकथा जो कोणी ऐकेल, श्रवण पठण करेल त्याला शिवपदाचा आशीर्वाद राहील. याचकांना तो राजा दान देऊन तृप्त करेल. असे शिवलीला श्रवण करून ते दोघी अति शिवपदास पोचले. आणि हा अध्याय पठण श्रवण केल्यास भक्ताला संतती भरपूर प्रमाणात, संपत्ती भरपूर प्रमाणात, दीर्घ आयुष्याची प्राप्ती होईल, अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल. जो शिवभक्ती करेल त्याला विघ्न कधीही येणार नाही आणि बाधणार नाही. हा शिवलीला अमृत ग्रंथ म्हणजे सूर्यच आहे. त्याच्या शब्दरूपी किरणांनी सज्जन मनरूपी कमले विकसित होतात. त्याचा सुवास सगळीकडे दरवळतो. जीव आणि शिव हे चक्रवाक पक्षाचे युगल एकत्र आहे. दुर्जनरूपी घुबडे नजरे आड होतात. शिवाची निंदा करणाऱ्या शिवाच्या प्रभावाने नरकात जावे लागते. हरिनिंदा करणाऱ्यास कुंभी पाकात फेकून देतात आणि हरिहरात भेद मानणारे, त्यांची निंदा करणारे पापाला यम महाभयंकर शिक्षा करतात. अशी शिक्षा त्यांच्या यातना आपल्या न कळता जन्मोजन्मी भोगाव्या लागतात. हे ब्रह्मानंद सद्गुरुराया कैलासपती शिवशंकरा श्रीकरा श्रीशंकरा, श्रीधर कवीला वरदान the less तसे तू आमच्यावर प्रसन्न हो, आम्हाला पण वरदान दे. तुझी लीला तुझे वदवून घे. विस्तृत अशा स्कंदपुराणात ब्रह्मोत्तर खंडात शिवलीला रूपी अमृतमयी कथा, शिवरात्रीची कथा आहे. तर ती सज्जनांनी नेहमी श्रवण पठण करावी, म्हणजे हर साम सदाशिवाचा आशीर्वाद राहील. हर सांब सदाशिवाय नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव शंभू. Like, share, subscribe.